थोडा रिदम पण द्या समोर दोन्ही वर. वाटतंय असंच ठेवा, जास्त म्हणजे जास्त रिवर्ब नका देऊ, रफ ठेवा थोडा. मला वाटलं तर नंतर सांगेन.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या कुसळंब गावातील सर्व भीम अनुयायांना, सर्व लहान थोर कार्यकर्त्यांना, माता भगिनींना, सर्व गावकऱ्यांना, सर्वांना मानाचा जय भीम. हे बघा, मराठवाड्यात आहे आणि ही सगळी महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या पातळीवर जर विचार केला तर सगळ्यात जास्त लढाऊ आंबेडकरी जनता ही ह्या भागामधली आहे. आणि त्यामुळे जय भीम म्हटल्यानंतर टाळ्या नाही, तर जय भीम म्हटल्यानंतर तेवढ्याच ताकदीनं जय भीम आला पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांना सप्रेम जय भीम. जय भीम. जय भीम म्हणजे केवळ अभिवादनाची पद्धती राहिलेली नाही बांधवांनो. जय भीम हा एक लढ्यातून जन्माला आलेला एक असा शब्द आहे की ज्या शब्दाच्या भोवती तुमच्या आमच्या आयुष्यांचे उद्धार दडलेले आहेत. आणि जय भीम म्हणजे तुम्ही आम्ही जिवंत असण्याची साक्ष आहे. जय भीम हा नुसता शब्द राहिलेला नाही, ती तुमच्या आमच्या लढ्याची अस्मिता आहे. आणि आम्ही जेव्हा दोन कार्यकर्ते एकमेकांना भेटतो तेव्हा एकमेकांना जेव्हा जय भीम म्हणतो त्यावेळेला आम्ही सांगत असतो की बाबासाहेब, तुम्ही जो लढा सुरू केला, तुम्ही जो मानवमुक्तीचा संघर्ष उभा केला, आम्ही त्या संघर्षाला विसरलेलो नाही. आम्ही तुमचे अनुयायी म्हणून तुमचा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यासाठीच तुम्हाला आम्ही वचन देतोय, म्हणून आपण एकमेकांना जय भीम म्हणतोय बांधवांनो. तर हा जय भीम हा असा शब्द आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना जय शिवराय. जय शिवराय सुद्धा हा असा शब्द आहे, या देशाच्या इतिहासात एक असा राजा होऊन गेला की ज्या राजानं जातीच्या भिंती पाडून टाकल्या, जातीपातीच्या पलीकडे जाऊन 18 पगड जातींचा बहुजन समाज एकत्र केला आणि रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. या देशामध्ये हे दोन महामानव सर्वात जास्त यशस्वी झाले लोकांना जोडण्यामध्ये. पहिलं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि बाबासाहेबांचं संविधान हा तो एकमेकांना जोडणारा दुवा आहे आणि तो दुवा या कार्यक्रमातून आम्ही मांडण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न करणार आहोत. बांधवांनो, या कुसळंब गावामध्ये आता आम्हाला सांगितलं की खूप वर्षानंतर असा प्रबोधनाचा कार्यक्रम होतो आहे, किंबहुना हा पहिलाच कार्यक्रम आहे. मी खरंच या आयोजकांचे, या जयंती उत्सव कमिटीचे सगळ्यांचे जोरदार टाळ्यांनी आभार मानतो. तुम्ही सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करा की ही संधी तुम्ही आम्हाला दिली. आणि छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांच्या विचारांची गाणी आम्हाला तुमच्यासमोर सादर करण्याची ही संधी दिली. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे आम्ही सुरुवातीला धन्यवाद देतो. आणि एक गोष्ट या ठिकाणी एवढे सांगतो की आज या चौकामध्ये तुम्ही रोषणाई केलेली आहे, हा एवढा चांगला मंच उभा केलेला आहे, हे सगळं जे काही वैभव आहे हे वैभव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे आणि आम्ही ती कधीही विसरू शकत नाही, म्हणून ही जयंती साजरी करत आहोत. आणि केवळ या पाटोद्याच्या जवळ, जामखेडच्या जवळ, बीडमध्ये, नगरमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये ही जयंती साजरी होत नाही बांधवांनो. जगातल्या 200 राष्ट्रांच्या मध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. जगाच्या पाठीवर एकमेव महामानव आहे, त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना जग वंदना देत आहे आणि जग त्यांची जयंती साजरी करत आहे. आणि अशा या महामानवाची थोरवी गाण्यासाठी, त्यांचे विचार सांगण्यासाठी, त्यांचं जीवन चरित्र तुमच्यासमोर मांडण्यासाठी हा नव्यान महाजलसा तुमच्या इथं आलेला आहे. परवा अशी एक चर्चा झाली की नामदेव ढसाळ, who is Namdev Dhasal, असं कोणीतरी सेन्सॉर बोर्ड बोललं आणि तुम्ही टीव्हीवरती चर्चा बघितली असेल. पण नामदेव ढसाळांनी बाबासाहेबांच्यावर एक कविता केलेली आहे, त्यातल्या चार ओळी फक्त इथं घेतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. नामदेव ढसाळांनी बाबासाहेबांच्या बद्दल लिहिलं की सूर्याकडे पाठ फिरवून आम्ही शतकांचा प्रवास केला, सूर्याकडे पाठ फिरवून आम्ही शतकांचा प्रवास केला, आता अंधार यात्रिक होण्याचे नाकारलेच पाहिजे. सूर्य फुले हाती देणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला. बाबासाहेब आंबेडकर आम्हाला हजारो वर्षे वाट पाहिल्यानंतर भेटलेले आहेत, लक्षात घ्या.
सूर्यफुले हाती देणारा फकीर हजारो वर्षानंतर लाभला. आता सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे, सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे, सूर्यफुलासारखे सूर्योन्मुख झालेच पाहिजे. सादर करीत आहोत नवयान महाजलसा. भले भले. सगळ्यांनी ताल धरायचा आहे. ही महाराष्ट्राची लोकवाद्य आहे आणि ही लोकवाद्य आपल्या महामानवाला अभिवादन करतायत. दोन्ही हातांनी ताल धरा. क्या बात आहे. हा जल्लोष आपल्याला या पूर्ण कार्यक्रमात करायचा आहे बांधवांनो. हे वंदन तथागत गौतम बुद्धांना, आमचं वंदन आहे संत कबीरांना, महात्मा बसवण्णांना, संत नामदेव, संत चोखामेळा, संत सोयराबाई, संत जनाबाई, संत सावतामाळी, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, सावित्रीबाई फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतिसिंह नाना पाटील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर वामनदादा कर्डक आणि तमाम भारताच्या स्वातंत्र्यासाठी, मानवाच्या मुक्तीसाठी, स्वातंत्र्य, समता, बंधुतेसाठी लढणाऱ्या ज्ञात अज्ञात लढाऊ कार्यकर्त्यांना ही मानवंदना, हे वंदन. शाबाश! क्या बात है! भले भले. अरे बहुत तेरा.
महाकवी वामनदादा कर्डक असं म्हणतात, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, एकाने हसावे एकाने रडावे, असं विश्व आता येथे ना उरावे. भीमराया. विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ काही समाजाचे नेते नाहीत, या देशाचं संविधान लिहिणारी जी मसुदा समिती झाली तयार, त्या मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं, जे काही भलं सगळ्यांचं केलं, ते भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी केलेलं आहे. आणि म्हणून हा गण जो आहे या भारताच्या शिल्पकाराला, संविधानाच्या शिल्पकाराला अर्पण करतो. भीमराया, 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 भीमराया वंदाया कवन शाहिरी. भीमराया वंदाया कवन शाहिरी.
कवन शाहिरी भीमा, कवन शाहिरी, कवन शाहिरी भीमा, कवन शाहिरी भीमराया वंदाया, कवन शाहिरी
भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी.
उद्धार करता तू रे आमचा, उद्धार करता तू रे आमचा, भारत भूषण दीन जनांचा.
भारत भूषण दीन
भले भले.
भूषण दीन जनांचा.
तूच प्रज्ञा, तूच प्रेरणा, तूच प्रज्ञा. मला मॉनिटर द्या व्हॉइस. तूच प्रज्ञा, तूच प्रेरणा, प्रतीक क्रांती वीरांचा. भीमराया वंदाया कवन शाहिरी,
भीमराया वंदाया कवन शाहिरी, भीमराया वंदाया कवन शाहिरी.
कड तुटलं बघा. हा, हे भारत रत्ना, विश्वरत्ना भीमराया, भारत रत्ना, विश्वरत्ना भीमराया, अनघटनेच्या शिल्पकारान करीतो वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला, वंदना भीमा तुला. हे रामजीच्या लेकरा, हे रामजीच्या लेकरान करीतो
वंदना भीमा तुला,
वंदना
भीमा तुला.
हा शाहिरी जलसा आहे आणि महाराष्ट्रातली लोककला. हा सगळंच मॉनिटर वाढवा दादा, थोडं ड्राय पण झालंय माझा. हा, हे वाढवा, इकडचे वाढवा, म्हणजे बूम येणार नाही.
महाराष्ट्राची लोककला आम्ही तुमच्या समोर सादर करतोय. शाहिरी ज्या काळापासून आली, मग इथे एक सुंदर शिवाजी महाराजांचा पुतळा आल्या चौकामध्ये जे स्मारक आहे शिवाजी महाराजांचं ते पाहिलं आणि आनंद याचा वाटतोय की भीमजयंतीच्या स्टेजवर आज केवळ बाबासाहेब नाही आहेत, तर इथे शिवछत्रपती महाराजांचा पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे ठेवलेला आहे. ही कुसळमकर वासियांसाठी खूप चांगली बाब आहे. हे आपले महामानव आहेत, हे एका जातीचे नाहीत, एका धर्माचे नाहीत. आणि म्हणून जसं बाबासाहेबांना आपण गणातनं वंदना दिली, तशी एक छोटीशी शाहिरी वंदना शिवाजी महाराजांना देऊया आणि मग नव्यांच्या जयंतीच्या गाण्यांकडे आपण वळूयात. हा पवाडा शाहीर अमर शेखांनी लिहिलेला आहे. शाहीर अमर शेख म्हणजे कोण? पोरांनो, तुम्हाला गाणी फक्त ऐकायला मिळणार नाहीत. मी म्हणजे हा कार्यक्रम जर तुम्ही नीट ऐकला, कार्यक्रमातून आपण महामानवांची नाती सांगणार आहे आणि बऱ्याच अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही कधीही ऐकलेल्या नाहीत. शाहीर अमर शेख म्हणजे कोण? शाहीर अमर शेख म्हणजे अण्णा भाऊंचे जवळचे सहकारी. अण्णा भाऊंच्या कलापथकामध्ये तीन महत्वाचे शाहीर होते, स्वतः अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द ना गव्हाणकर. या तीन शाहिरांनी महाराष्ट्र हादरून सोडला होता. त्या अमर शेखांचं शिवछत्रपतींचा जो पोवाडा आहे तो थोडासा आपण घेऊन महाराजांना वंदन करूया.
आणि अमर शेख म्हणजे अण्णाभाऊंचे बेस्ट फ्रेंड.
हा, म्हणजे जिवलग मित्र, जीवा भावाचा मित्र म्हणजे अमर शेख. एका रात्री सह्यागिरी हसला, भले भले. एका रात्री सह्यागिरी हसला, एका रात्री सह्यागिरी हसला, एका रात्री सह्यागिरी हसला हसताना दिसला, एका रात्री सह्यागिरी हसला हसताना दिसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला, झाला उमगेना मानवाला, झाला उमगेना
झाला उमगे नवा नवाला.
रात्रीच्या गर्द अंधाराला, रात्रीच्या
गर्द अंधाराला,
अरबी सागराचा चेहरा खुलला, चिमण्याचा थवा गात उडाला. बोला झाला रजीजी, बोल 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 झाला रजीजी,
बोल बोल.
सूर्य नव्हता, सूर्य नव्हता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. सूर्याच्या उजेडापेक्षाही लख असं काहीतरी जन्माला आलं आणि ते कोण होत लक्षात घ्या. शाहीर अमर शेख लिहितात, सूर्य नव्हता. सूर्य नव्हता, शिवबा जन्मले, विश्वानंदले, गाऊ लागले, गाऊ लागले. आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट, आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट,
आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट.
काढली शाहिरान त्यातूनच वाट, काढली
शाहिरान त्यातूनच वाट, काढली शाहिरान त्यातूनच वाट.
अमर शाहीर शिवबाचा भाट जी जी, अमर शाहीर भाट जी जी, अमर शाहीर शिवबाचा भाट जी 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 जी.
शिवबाचा
सगळं फक्त आहे ना, कोरसचा मॉनिटर चेक करूया एकदा.
Hello, hello.
Hello, hello.